नमस्कार, मी दीपाली पेडामकर. आज आहे गुढीपाडवा. गुढीपाडव्याच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आणि आज मी तुम्हाला काही रेसिपीज दाखवणार आहे आणि त्याचबरोबर माझ्या घराचा इंटरपासून मी तुम्हाला आज मी माझं घर दाखवणार आहे. तर गुढीपाडवा स्पेशल छोटंसं मी ब्लॉग केलेलं आहे. तुम्हाला कसं वाटलं हे कमेंट करून नक्की सांगा. हे माझा दरवाजा आहे आणि दरवाजामध्ये आमची खूप छोटीशीच रांगोळी काढली जाते, कारण आजूबाजूला फ्लॅट असल्यामुळे. आता आपण आत जाऊया. आणि हे दोन माझी मुलं आहेत जे वाट बघतायत माझ्या आत येण्याची. ही दोन मुलं आहेत माझी. ही मुलगी आहे माझी प्रियांशी आणि हा माझा मुलगा आहे सोजस. आणि हे माझं घर आहे, हे माझा हॉल आहे. आणि मी ऑलरेडी इथे गुढीपाडव्याची मी गुढी तयार करून ठेवलेली आहे. आणि आता मी ही गुढी उभी करणार आहे. सासू सासरे माझे सध्या गावी असल्यामुळे आम्ही घरामध्ये तिघंच आहोत आणि मिस्टर माझे कामाला गेलेत, म्हणून असे आम्ही चौघेच जणच आहोत घरी. आधी आपण गुढीची पूजा करून घेऊया आणि मग तुम्हाला मी रेसिपी दाखवणार आहे. पण व्हिडिओ आवडल्यास तर कमेंट आणि लाईक शेअर करायला विसरू नका. आम्ही सेकंड फ्लोअरवर राहतो. हे आहे आमचा देवारा. मी प्रसादीसाठी सकाळी शिराच केला होता.
आता तू पूजा कर, फक्त हळद कुंकू लाव.
पाया पड दे, मी ताट पकड, पाया पड. सोजस ये. इकडे मी त्यांना सांगते की आपल्या व्ह्युअर्स लोकांना हॅपी न्यू इयर करा, पण त्यांनी आपल्या आजी आजोबांनाच पहिलं हॅपी न्यू इयर केलं, पुढे बोललेच नाही काही. गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा. मोठ्या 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 नाही.
आजी बाबा गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा.
हां, हॅपी न्यू इयर. सोजू बोल, सोजू बाबांना आजी बोल, मोठीकडे बघ सोजू, अरे बोल ना. इकडे मी पाणी उकळत ठेवलं आहे, ह्याच्यामध्ये मीठ आणि तेल टाकलं होतं. मी साधा जिरा राईस करणार आहे, त्याच्यासाठी मी आधी भात पहिला करून घेते. मी इथे प्रॉपर भात असं शिजवून घेतलेला आहे. 30% नाही, आपलं 90% 30% असं काय मी ठेवलं नाही आहे, प्रॉपर असं शिजवून घेतलेलं आहे इथे भात मी. आता हे मी चाळणीमध्ये ठेवलं आहे पाणी काढण्यासाठी, कारण भात आपला सुडसुडीत होईल म्हणून. आणि आता हे मी थंड करायला ठेवलं आहे. इकडे मी डाळीची पण तयारी केली होती आधीच, डाळ भिजवली होती. तर ह्याच्यामध्ये मी टमॅटो, कांदा, मिरची टाकून थोडंसं तेल आणि हळद टाकून मी बॉईल करून घेणार आहे. आता हे मी कुकरला लावणार आहे, 3 शिट्या देणार आहे ह्याच्या. इथे आपलं मी साधंच वरण करणार आहे आपलं. इथे कुकरला शिट्या होत आहेत, तो साईडला मी इथे पीठ मळायला घेतलं आहे. तिथे मी पीठ घेतलं आहे गव्हाचं आणि हे चण्याचं पीठ घेतलं आहे. जे चमच्याने मी मीठ टाकलं आहे त्याच्यामध्येच मी 2 चमचे मी चण्याचं पीठ घेतलेलं आहे आणि जिरं मीठ घालून थोडंसं आता तेल घालणार आहे ह्याच्यामध्ये गरम. तर साईडला मी तेलसुद्धा गरम करायला ठेवलेलं आहे, तुम्ही बघू शकता तेल गरम आहे आपलं. तर आता ह्याच्यामध्ये हे तेल मी चांगलं चोळून घेणार आहे पिठाला. चण्याचं पीठ ह्याच्यासाठी मी टाकलं ह्याच्यामध्ये, कारण पुढे आपल्या ना चांगल्या टमटमीत फुगलेल्या राहतात आणि जवळजवळ ते 4-5 तास तरी राहतात व्यवस्थित. पण काही जण मऊ होण्यासाठी रवा वापरतात, पण मी चण्याचं पीठ वापरलं इकडे. इकडे मी पिठाला चांगलं तेल चोळून घेतलं आहे आणि थोडं थोडं पाणी टाकून आता मी पीठ मळून घेत आहे. इकडे पीठ माझं मळून होत आलं आहे. पीठ आपल्याला जास्त ना कडक किंवा सॉफ्ट नाही करायचं आहे, मीडियमचं असं मळून ठेवायचं आहे, पण ते थोड्या मिनिटांनी अगदी सॉफ्ट होतं. आता इथे माझं पीठ मळून झालं आहे. आता मी याला झाकण मारून ठेवत आहे. आता आपण डाळीला फोडणी देऊया.
मिरची मी काढून टाकले आणि आता थोडीशी मी डाळ घोटून घेत आहे रवीने. इथे मी डाळीला फोडणी देत आहे. लसूण टाकला आधी, राई, जिरं, हिंग, कढीपत्ता टाकून मी फोडणी देत आहे. तुम्ही असं करत असाल की माहिती नाही, पण मी करते असं, कारण सर्व तेल त्यामध्ये टाकलं जातो. आता मीठ टाकून आपली डाळ रेडी आहे. कोथिंबीर टाकली मी त्याच्यामध्ये. आता आपण बटाट्याची भाजी करूया. इकडे मी मुठभर कोथिंबीर घेतले, 3-4 लसणी घेतले आहेत, एक मिरची घेतली, ही कमी तिखटाची मिरची आहे, आणि जिरं टाकणार आहे याच्यामध्ये मी, आणि हे चांगलं मी कुटून घेणार आहे. सकाळी मी शिरा करतानाच बटाटेसुद्धा मी इथे उकडून घेतले होते. तर इकडे मी बटाटे आता कट करत आहे. इकडे मी तेल टाकलं आहे कढाईमध्ये, त्याच्यामध्ये मी कढीपत्ता टाकत आहे आणि जे आपण कुटून ठेवलं होतं ते सर्व मी ह्याच्यामध्ये टाकलं आहे. आणि आता त्याच्यामध्ये हळद टाकत आहे, मीठ टाकलं आहे चवीपुरतं आणि सर्व बटाटे याच्यामध्ये मी टाकत आहे. इकडे आता मी 2 मिनटासाठी झाकण लावून बटाट्याची भाजी शिजवून घेत आहे. थोडीशी वाफ आली की बंद करणार मी गॅस. इथे आपली बटाट्याची भाजी रेडी आहे. आता इथे मी छोलेची भाजी करायला घेतली आहे. आज मी दही छोले करणार आहे. इकडे मी दही घेतलं आहे, त्याच्यामध्ये मीठ, हळद, लाल मिरची पावडर, चना मसाला, एव्हरेस्टचा चना मसाला आहे, आणि ह्याच्या पूर्ण आपल्याला पेस्ट करून घ्यायची आहे.
इकडे मी 2 मोठे कांदे घेतलेत, लसूण घेतला आहे 3-4 पाकळ्या, एक मीडियमचा टमॅटो घेतला आहे. आता ह्याची आपण मिक्सरला पेस्ट करायची आहे. ह्याच कुकरमध्ये आता मी फोडणी देणार आहे. मिक्सरमधलं सर्व आपल्याला पेस्ट ह्याच्या तेलामध्ये टाकायची आहे. इथे आपल्याला कांदा टमॅटो छानपैकी परतवून घ्यायचा आहे अगदी तेल सुटेपर्यंत. इकडे बघता आपला कांदा टमॅटो छानपैकी परतवून झालेला आहे. तर आता याच्यामध्ये जे आपण दह्याचं बॅटर बनवलं होतं ते टाकायचं आहे आणि हे सुद्धा आपल्याला चांगलं शिजवून घ्यायचं आहे मसाले ह्याच्यामध्ये. तर ह्याच्यातलं सर्व आता पाणी टाकून मी ह्याच्यामध्ये परतवून घेणार आहे. अशा पद्धतीने दही छोले करून बघा, खूप छान लागते ही रेसिपी. अशी एकदम स्ट्रॉंग होत नाही, नॉर्मल होते, पण छान मुलं पण खाऊ शकतात अशी होते ही. असे तिखट स्पायसी होत नाही. जर तुम्हाला तिखट करायचं असेल तर थोडासा मसाला तुम्ही वरून टाकू शकता. याच्यामध्ये आता मी छोले टाकलेत आणि छोले याच्यामध्ये परतवून झाल्यानंतर मी चवीनंतर मीठ टाकलं याच्यामध्ये थोडंसं, आणखीन दह्यामध्ये पण मी टाकलं होतं म्हणून मी थोडंसंच टाकलं इथे. पाणी मी फक्त छोलेच्या वरतीपर्यंतच ठेवलं आहे, जास्त पाणी नाही टाकलं याच्यामध्ये. आणि आता इथे मी 3 शिट्या करून घेणार आहे. एकीकडे मी जिरा राईची तयारी करत आहे. हे पॉट आहे नवीन, याचं मी गुढीपाडव्याच्या दिवशी उद्घाटन करायचं ठरवलं होतं. हे रिटर्न गिफ्ट दिलं आहे माझ्या सासूबाईंनी मला त्यांच्या वाढदिवसाच्या दिवशी. तर इकडे मी तेल टाकलं आहे, तेजपत्ता, कढीपत्ता, 2 हिरव्या वेलची टाकलेत, काळी मिरी 2 टाकले, लवंग 2 टाकलेत. मी जास्त स्ट्रॉंग नाही करणार आहे. आणि हे जिरे टाकून चांगला मी परतवलं आहे. आता याच्यामध्ये तुम्ही हिरवी मिरची पण टाकू शकता, चवीपुरतं मीठ. आणि आता आपण ह्याच्यामध्ये राईस मिक्स करणार आहोत. आता राईस आपण चांगलं परतवून घेऊया याच्यामध्ये. हा चमचासुद्धा ह्याच्याबरोबर फ्री आलेला आहे, असं काय मी एक्स्ट्रा नाही घेतलं त्याला. तर आपला इथे भात चांगल्यापैकी परतवून झालेला आहे. आणि आता वरून कोथिंबीर टाकूया आपण. आपला जिरा राईस रेडी आहे.
जिरा राईस आपला रेडी आहे. आता आपण कुकर खोलूया, छोले बघूया आपले. येस, खूप छान असा सुगंध आला आता ह्याला. आणि आपले छोले रेडी आहेत. छोलेसुद्धा आपले छानपैकी शिजलेत. आता याच्यावरती थोडीशी कोथिंबीर गार्निशिंग करूया आपण. आता आपण इकडे पुऱ्या करायला घ्यायचं आहे आपण. आपलं पीठ बघा खूप छानपैकी सेट झालेलं आहे. इकडे थोडंसं मी फास्ट करते कारण की ते माझे मिस्टर जेवायला आलेत आता, त्याच्यामुळे मी पुऱ्या फटाफट करायला घेतल्या. इकडे आपल्या पुऱ्या रेडी आहेत. इकडे मी एकीकडे तेल गरम करत ठेवलं आहे. तुम्ही म्हणाल असा मी पुऱ्यांसाठी तेल का कमी वापरला, कारण काय आहे ना, कॅमेराचा जो स्टँड आहे ना ते अगदी गॅसच्या जवळ आहे. एखाद्या वेळी माझा धक्का लागून पडू शकतो, त्याच्यासाठी मी ते उडू नये म्हणून मी कमी तेल टाकलं आहे, कारण तिथल्या तिथेच तो तेल उडेल. असं जर बाय हार्ट झालं माझ्याकडनं तर ह्याची काळजीमुळे मी थोडंसं प्रिपरेशन घेतलं आहे माझ्यासाठी की तेल कमी ठेवलं आहे मी त्याच्यामध्ये. इकडे बघताय तुम्ही आपल्या पुऱ्या खूप छानपैकी शिजल्या आहेत. तर इकडे मी श्रीखंड आहे ना रेडीमेडच आणला आहे. हे आपल्या पुऱ्या किती छान फुगल्या आहेत बघा. इकडे आपले सर्व पदार्थ रेडी आहेत आणि हे सर्व पदार्थ करण्यासाठी मला 2 तास लागले. व्हिडिओ फास्ट फॉरवर्डमध्ये आहे म्हणून. आता मी प्लेटिंग करून दाखवते तुम्हाला. पुऱ्या केल्या आहेत, पापड, हे तांदळाचे पापड, कोशिंबीर, लोणचं, छोलेची भाजी, बटाट्याची भाजी, जिरा राईस, डाळ आणि हे श्रीखंड. व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर करायला विसरू नका, कमेंट पण नक्की करा आणि गुढीपाडव्याच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. Thank you.